नाम्यालाच फोन लावती आणि सांगते काहीतरी कारण काढते आणि स्वयंपाकच करायला लावते आज. एक लाख लवकर. हॅलो, अरे नाम्या कुठं आहेस तू? अरे माझा हात लय दुखा लागलाय. अरे काहीच करता येईना मला. ये लवकर. नाही नाही लगेच ये बघ. हा आता कशी स्वयंपाक करायला लावती ना आम्हाला.
अगं गे.
हा.
अ, काय झालंय?
अरे माझा हात सकाळपासून दुखा लागलाय.
हात दुखायला लागलाय बिचारीचा.
होय काय?
असू दे. अं, काय मग अं, लय दुखतोय?
वय लय दुखतोय.
चल दवाखान्यात जाऊ.
अं, अरे दवाखान्यात कशाला? मी सकाळी गोळी घेतल्या पण अं, जरासा कमी आहे खरं उचलायलाच येईना झालाय बाई.
मग आता आम्ही काय करू वहिनी?
हं, अरे झिपऱ्या सगळं काम झालंय पण माझा स्वयंपाक राहिलाय र.
स्वयंपाक हे, आपलं ना बाबा जुळत असत
हे इचक्या तुला कोण सांगा लागलंय?
मला नाही जुळत हो.
नाम्या जरा स्वयंपाक कर की रे.
मी स्वयंपाक करू?
अरे कर की. अरे तुझ्या गंगीचा हात दुखा लागलाय आणि
हात दुखायला लागलाय वहिनीचा.
बर
हा
होय
असू दे, करतो आम्ही स्वयंपाक. त्याच्या आधी जाऊन मटण घेऊन येतो.
काय? मटन हा, लय भारी, लय दिसानं खाणार आहे रे.
मटणच करतो की मग. आहे ना नाम्या म्हणतात मला. हे चिपऱ्या चल जाऊया मटण आणायला.
हा. बर बर.
हा आणि काय करू नकोस.
जा हात दुखायचा राहिलं हात दुखायचा राहील मटण खाल्ल्यावर ना.
हा
अरे तसं नाही, अरे कवा तरी करायचं असते.
होय.
तू म्हणून म्हणत असते, अजून तुला काय माहीत आहे. चल परत बघू. बरं येऊ का जाऊ?
हा.
आल्यावर बनवून देतो.
हा हा.
आणि शांत बस घरात, जातील शेवंतीच्या माग.
ए खुळ लागलाय बाई आता शेवंतीच्या मागं लागायला. तिचं सगळं आवरून आले मी.
बरं जग मारलीस.
हम्म.
बरं चल रे आणू जाऊ आपण मटण
हा
अं, लवकर या मला भूक लागली आधीच.
ना आता तिथं जेवून येतो. याय रे
बर खरंच हात दुखतो वहिनी?
ए इचक्या जातोस काय?
अरे बाबा गंगीच हात दुखते ती जिपऱ्या.
होय काय?
तर अशा तऱ्हेने आता आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. आपण मटण आणलेलं आहे. तर गंगी आता कुठं काय काय आहे ती सांगा आम्हाला एकदाच.
हं? अरे हे बघ हिथं फोडणीचा डबा हाय हिथं चटणी मीठ हाय त्याच्यानंतर इथं खोबरं हाय इथं कांदा हाय आणि बाकीचं सामान लागणार इथं फ्रीजमध्ये पण हाय आणि तुला कुकर पाहिजे असलं इथं कुकर हाय बघ.
हो. आता तुम्ही जाऊ शकता बाहेर. आता आम्ही आचारी काम करणार आहे. अरे काय सेवा आता केलं तर परत मेवा मिळणार आहे बाबा. म्हणून मग ते लगा असं करायचं नसते लवकर लग्न करा.
बर होय काय?
होय.
बर बर बर.
शिकव शिकव जरा तूच.
कळलंय आम्हाला. वा बाहेर तुम्ही म्हणजे आराम कर जा. बरं.
अरे, नाम्या वहिनीनं घर मात्र जग बांधलं बरं का.
अरे गंगी एखाद्या पोराला लाजवल असलं काम केलंय गंगीने.
तेवढं आहे.
बरं बसू नको इचक्या ते कांदा घे आणि चिरायला पडदिशी आणि ती मी मटण टाकतो शिजायला.
मी बी बर बर.
आवर.
कांदा
अरे हाय की तिथं आवडतं की.
बर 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 हां टाकत्यात.
अरे जायला फार तुझ्या बाण येऊन अक्कड कांदा टाकते ती.
अ, मग कसं?
अरे चिरायच कोण? जायला लगा तुम्हाला का हाणलंच पाहिजे.
चिरायचं पण असते बी.
जा चिरून आण जा.
बर बर दुसरं.
अरे थांब जरा मी बी कुकर ठेवायला लागलोय काय ती मटण आण आधी.
गंगे अगे गंगे आहेस का घरात?
हाय की गा या.
कशाच ये बाई?
काय झालं आणि तुला एवढं तंतनायला?
तनतनायला काय झालं म्हणून काय विचारतीस? तुला म्हणत होते मी तरी पण त्या बचत गटाचे अध्यक्ष करू नको मला.
काय आलीस काय हिरून फिरून त्याच्यावरच? आता काय झालं?
फिरून फिरून हं, काय झालं म्हणून काय विचारतेस? त्या बायांचं बघ जा जरा नुसतं कल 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 ऐकून डोकं उठलं माझं. पैसे एक हप्ता व्यवस्थित भरत नाही त्या बायका आणि ती त्या गेंड्याची गेंडीन काय बाई.
गेंड्याची गेंडीन?
हम्म, एवढं किराणा मालाचं दुकान आहे पैसा जळता जळना आणि हप्ता द्यायला काय तिचं काय हे होतंय वे का साठवी कुठली.
कॉमेडीन बाईला गेंडीन म्हणत्यास?
हम्म, नाही तर काय म्हणू?
काय बाई आहेस काय कोण ग? जरा बी शांत बसत नाहीसा नुसतं म्हशीसारखं म्हशीसारखं झुंजत असतायसा.
मी मसवाय का?
हम्म, नाही तुला म्हणलं नाही मी हम्म, तिला म्हटलं.
हम्म. आणि मी काय तिच्या तोंडाला लागाय जाणार नाही बघ. बघाल तेव्हा गिरणीच्या पट्ट्यागत तोंड चालूच असतंय.
हम्म,
बघितलीस ना कशी भाडतीया?
ते बी हायच सोड. बर त्याची काळजी नका करूस तू आणि एवढी कशाला वैतागा लागल्यास मी हाय की तिला.
मग काय? हम्म, हाय की पोरा बाळांचं बघू त्या नवऱ्याचं बघू गावचा सरपंच म्हण बघल तेव्हा ही मीटिंग आहे ती मीटिंग आहे त्या कारखान्यात जायचंय इकडं जायचंय.
अगं बाई तुझा नवरा जरा तर बघ त्या गावच्या भल्यासाठी किती धडपडतोय आणि तुला साधं बचत गट सांभाळ येत नाही.
वय वय. मी नकोच म्हणत होती ती बचत गट. एक तर बाई शाणी आहे का?
हम्म.
बिनकामाचं माझ्या डोक्याला ताप करून ठेवलायस.
बर अं, तू नका लक्ष देऊ तिकडं. ते काय करायचं तिच्याकडनं कसा हप्ता घ्यायचा ते माझं मी बघते.
होय बाई ते तुझं तू बघ. जाऊ दे गंगे. बाकी घर तू लई झाक बांधलंयस बरं का, ती बी स्वतःच्या हिमतीवर.
अगं माझ्या आईबाचं स्वप्न होतं ग, असं चांगलं घर बांधावं, त्या घरात सगळ्यांनी एकत्र राहावं, पण माझ्या नशिबातच नाही ग ते.
वाईट वाटून घेऊ नकोस ग. होय ग. आई बाशिवाय काय नाही बघ. आई बासारखी माया कोणच करत नाही बघ जगात.
आईबाची सर कुणालाच येत नाही ग.
होय.
आईबा ते आईबाच असतात, पण कुठं बी असलं तर त्यांना माझा अभिमानच वाटत असेल.
होय तर माझ्या लेकीनं एवढ्या हिमतीनं एवढं मोठं घर बांधलं, ती वरनं बघत असेल बघ. त्यांना त्यांना खरंच तुझा लय अभिमान वाटत असेल बघ. उगं रडू नको.
ती कुठं बी असलत ना त्या दोघांचा बी आशीर्वाद आहे बघ माझ्या संग.
होय.
मला काय बी कमी पडलं नाही. हा ना सगळ्यात भारी म्हणजे नाम्या माझा कसा आहे माहीत आहे ना हो, माझ्यावर जीवापाड प्रेम आहे ग त्याचं.
होय. होय.
त्यांच्याच आशीर्वादानं हे सगळं मिळालंय बघ.
होय खरं आहे बाई.
ते नव तुझ्या वडिलांनी बरं आहे ना व ग?
नाही बाई अजून बी बरं नाही ग. खरं सांगू, आमच्या पप्पाने ना तीन पोरी आहेत म्हणून का नाही कधी वाईट वाटून घेतलं नाही. उलट माझा पप्पा काय म्हणतात माहितीये का, हम्म, माझ्या पोरी आहेत ना पोरापेक्षा लय आहेत.
अगं आजकाल तेच भारी आहे, पोरांच्या पेक्षा पोरी लय भारी आहेत.
होय.
सगळं काय आई वडिलांसाठी करतात, पण पोरासनी आजकाल आई वडिलांची किंमत आहे काय?
ते तर आहेच बाई.
मग आणि कधी बी पोरींनी कमी समजू नये.
तर
आणि सगळ्या पोरी आज पोरांच्या खांद्याला खांदा लावून आहेत.
होय.
मग कशात कमी आहेत सांग की.
एवढं माझ्या पप्पासनी बरं वाटलं का नाही, मी देवाला नारळच फोडणार आहे बघ.
वाटतंय वाटतंय ग. मी प्रार्थना करीन की तुझ्या पप्पांसाठी.
नाही ग, आता लय त्रास होतोय ग त्यासनी.
अगं होईल ग कमी, न ग शांत हो, रडू नकस, शांत हो, शांत हो. हे बघ आपण आई वडिलांनी काय बी कमी करायचं नाही, ते आहेत तर आपण आहे.
होय.
आता माझ्या नशिबात एक नाही आहे, बर असू दे आता.
बरं ते जाऊ दे, ते कानडीन बाईचं तेवढं बघ बरं का हप्त्याचं, ते साहेब येऊन बसलाय बाई.
वय बघती काय तर आयडिया करते आणि तिला बरोबर हप्ता भरायला लावते.
हं. हं. होय होय तसंच कर.
हा नको काळजी करूस.
मी कशाला काळजी करते तू असताना. त्या कानडीन बाईचं तूच तू बघ बघ.
ए बाई बघत्या म्हटलं की कशा पाय वैतागत्यास उगाच.
अगं लई डोक्यात जाते माझ्या, बघल तेव्हा तोंडाचा पट्टा चालूच असतोय बाईचा.
वय तुझा काय कमीचा नाही. आधी त्या शांता काकू बरोबर भांडत होतीस, आता हिच्या बरोबर भांडत्यास वय.
हे बाई आता मागचं उकरून काय फायदा आहे काय, बस की गप. ते नव आज काय वाजतंय ग?
भांड्यांचा.
तुझा गंगीला हे आता कुकर शिजलाय सगळं ती मटण काय बनवू दे विचारून ये जा.
हां बर बर.
भांड्यांचं?
हा.
फॅन बिन बसवा राव किचन मध्ये कसलं उकारतंय.
अरे झिपऱ्या तुला माहित आहे ना आत्ताच घर बांधले, जरा थांब की एक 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 वस्तू जरा घेऊ दे की, आधीच काय खर्च कमी झालाय वय मला.
होय.
काय झालं र?
तुझं इथं काय काम आहे ग?
कधी कधी माझ्या किडनीला आठवण
हम्म, सरपंच नाव
काय म्हणलीस?
अगं काय नाही.
नमस्कार सरपंच बाय, दोन मिनिटं थांबा जरा, आम्हाला वहिनीला ऑर्डर विचारायची आहे. बरं वहिनी थांबा जरा. वहिनी अं, मला सांगा तुम्ही कोल्हापुरी मटण, सातारा मटण, सांगली मटण का सोलापुरी मटण? त्यापेक्षा फेमस आपल्या नाम्याच्या आजची बिर्याणी खाणार ना?
बुरानी ते आणि कसला पदार्थ असतोय?
अव ते भाता भाताच असतंय हो.
अरे येड्या त्याला बिर्याणी म्हणतात, बुरानी काय बुरानी?
आ ती तीच तीच.
हम्म.
ए ही काय हॉटेल आहे व्हय ना, एवढी मोठी लिस्ट लावलायस?
ते नाम्यावरच प्रेम आहे.
हॉटेल नव हा तुमचं असते का कधी आपलं सरपंचाचं प्रेम असते का तुमच्या असं एवढं?
कुठलं आलंय गावाच्या उचापत्या कावा करल आणि प्रेम कावा करल?
बघा आमचा नाम्या वहिनीसाठी फर्स्ट क्लास पैकी जेवण करायला लागलाय.
अरे त्याला लय असं प्रेम असायला लागतंय बायकोवर.
आ, लग लग्नाआधी एवढं प्रेम आहे, मग लगीन झाल्यावर किस्ता असेल सरपंच बाई.
हम्म.
तुमचे सरपंच असं कधी करतील का हो प्रेम? म्हणजे तुम्हाला असं कधी जेवण बनवून बनवून देतील का?
डोंबाल स्वयंपाक करतोय. अगं एवढी आजारी पडली तर बिचारा एखादी औषधाची गोळी आणून देत नाही आणि स्वयंपाक करणार. त्याचा एखादा घोट सुद्धा माणूस देत नाही का तांब्यावर पाणी देत नाही आणि स्वयंपाक करणार. थोबाड बघ त्या सरपंचाचं.
असली बायकोच आहे म्हटल्यानंतर ते तर काय करणार.
काय?
अगं असली चांगली बायको मिळाल्या म्हटल्यानंतर ते म्हणतील कशाला लागतं हिला काय, असं म्हटलं ग.
मग अ, गंगे सरपंच बाई, सॉरी सॉरी वहिनी, सरपंच बाई एवढं काम करते त्या गावात, एकदम एवढा दरार आहे सरपंचीन बाईचा, एवढं सांभाळते ती.
ए हा हा मग काय तर एवढं सरपंचाला बदादा मारत्या.
तसं न हो ग.
हं.
एवढं काम करते त्या सरपंच बाय गावचा बचत गट चालवते त्या गावात एवढी कामं करते त्या तरी पण सरपंचाला दया यायला पाहिजे होती ग बिचाऱ्याची.
याय पाहिजे.
बर ते ती जाऊ द्या. वहिनी अं, मटण खाणार काय?
हम्म, खाल्लं असतं पण अं, आता जेवून आली ना आधी सांगितलं असतं तर मी बिनजेवताच आले
हा हा हा. जेवून आला.
बाई
असते.
राहू द्या राहू
तुझ्यासारखी नाही मी कळलं काय
राहू द्या तुम्ही खाऊ नका. पण वहिनी मटण एकदम चणचणीत केलं बरं का.
हं? होय ना ग
नाम्यान मी गेलो तासगावला.
बर हम्म.
बिट्टलचं बोकड कापले. ताजं ताजं मटण आणलं बघा एकदम झणझणीत. खाल्लं नाही तुम्ही निवांत गरगरीतच झोपणार बघा.
हम्म.
चमचमीत केलं बरं का मटण. वहिनी हा बरं का?
हम्म.
हा. आता काय करायचं? हा. बरं तुम्ही बसा. आम्ही जरा आलोच. ते कसं आहे आज नाम्या आचार्य आपण त्यांचा असिस्टंट आहे. ते जरा मदत करावं लागते. सरपंच बा येतो हा. हा, बसा तुम्ही.
माहिती.
होय बाई नशीबवानच आहेस नाहीतर ह्यो आमचा नवरा.
हम्म. तोंड वाकडं कराय काय झाले नीट बोल की
हायच तसला आमचा नवरा. बघ ना आम्हा भाऊजी तुझा नुसता हात दुखायला लागला तर स्वयंपाक करायला लागला ती बी मटणाचं.
हम्म.
नाहीतर आमचा नवरा अगं चहाचं पाणी सुद्धा करून देत नाही.
मी एक आयडिया सांगू काय तुला तुझा नवरा बी तुला मटण करून घालल
होय खरंच? सांग सांग.
एक काम कर काय की तुला काय कर माहित आहे घरात जा आणि घरात डोकं दुखत असल्याचं नाटक कर जरासा रुमाल बिमाल बांध डोक्याला आणि जरासं असं काय म्हणतात ग त्याला
अमृतांजन घालू काय डोळ्यात?
हा अमृतांजन घाल जरा असं डोळ्यातनं पाणी बिणी आल्यासारखं होतंय
नाही कांदा कापते की लगेच पाणी येईल.
अगं ते तात्पुरतं राहतंय ते अमृतांजन जर असं असं डोळ्याला लावलंस का नाही काळा काळा पाणी येतंय म्हणजे तुझ्या नवऱ्याला वाटायचं की खरंच माझ्या बायकोचं डोकं दुखायला लागलंय आणि म्हणायचं "हम्म, मला स्वयंपाक करून घाला म्हणायचं मला काय आता उठाई येत नाही म्हणायचं.
हे बाई डोंबाळ स्वयंपाक करून घालते. अगं मरून पडायला लागली तर एखादी गोळी औषधाची आणून देत नाही. आणि चहाचं पाणी तर येते का त्या सरपंचाला? सांगायला लागली ही बी.
तू बी तसं नाटक कर त्याला खरं वाटाय पाहिजे असं उठायच येत नाही म्हणायचं मला
असं करून बघू काय?
बघ बघ
बघतीच असं करून.
बघ माझी आयडिया शंभर टक्के कामाला येते का नाही
नाही केलं तर जबरदस्तीनेच करायला होती. कसं करत नाही बघतीच म्या.
तू पक्की काय म्हणते ते त्यांनी मी ते करून ध्यान ठेवतो घ्यायचो.
हे बघ ध्यान ठेव. आता गॅस शिजलेला आहे मी माघारी येईपर्यंत काय करू नको. दुसरं ती जरा हाय काम आलोच.
चालतं चालतं ये जाऊ ना मी ध्यान आहे माझं आहे गेला का तू टेन्शन घेऊ नको मी आहे जा.
हं?
ने बाई माझं नाव बिव सांगू नकोस त्याला हं?
ए काय चाललंय तुमचं?
अं, काय नाही ते बचत गटाचं चाललेलं आमचं
अ, काय? हम्म होय होय.
का सरपंचाचं घर जाळायचं चाललंय?
हम्म तुझ्यासारखं डोसका नाही
काय माझ्यासारखं डोसक काड्या टाकू नको.
ए त्या दिवशी गाव तू जाळलंस विनाकारण यासनी कामाला लावून दोन दोन लाख रुपये देतो गाव झाडा.
हा. अगे अहो वहिनी कसं असते आता आपल्या गावची स्वच्छता आपणच केली पाहिजे की नाही? आणि त्या दिवशी तशी बी माणसं कमी होती हो. <laughs> म्हणून जरा आपल्या गाव बरं असं दे त्याबद्दल मी माफी मागतो तुमची.
कंबर गेली माझी.
हम्म.
वय.
आणि काय आपल्या गावासाठीच केले.
वय.
आणि लोक.
आणि वर मला म्हणतोय तुला बी सांगायला पाहिजे होतं खरं तूच वाचलीस.
वय खरंच तू वाचलीस.
हा
हम्म.
हम्म.
खरा की नाही वहिनी?
मी तुमच्यासारखी लालची नव कळलं काय गंगे
वय.
ए लालची.
म्हणतात मला.
लालची नाही चांगली हुशार आहेस.
हा म्हणूनच म्हटलं चांगलीच हुशार आहे.
हम्म. म्हणूनच वाचलीस.
हम्म.
हम्म.
तुला पुढं दाखवतो थांब जरा.
हम्म.
अजून काय अडचणवाडीतल्या अडचणी संपल्या नाही त्या. एका दिवशी अशी अडकवतो की नाही माश्या अशी फडफडली पाहिजे. भरती जाऊ दे.
ए तुला सोडवाय याय पाहिजे.
अजून पण विचारतोय तुमच्या दोघीत काय शिजत होतं आता?
ए बाबा काय नाही.
अहो अहो नामा भाऊजी काहीच नाही ते बचत गटाच्या मिटिंगचा विषय चालला होता.
असं आहे वे.
मग
बरं वहिनी अं, जेवताय का आता? जेवूनच जावा की.
हम्म, जेवली असती पण जेवून आले ना व.
अगं असू दे चार घास खाऊन जा जरा.
नको बाई. असं म्हणतेस?
तुमचं काय चाललंय?
काय नाही काय नाही.
अरे जून जा म्हटलं बाबा आता ह्यात काय काय चाललंय विचारा लागलायस.
नाही नाही ती नाही गंगी म्हणली नामा लय चांगलं मटण करतोय असं.
हा.
होय मग आता गाव आमंत्रण दी आणि बोलू सगळी हिथच.
अरे हिच्यासारखी नाही त्या दिवशी बोलाय गेले होते बचत गटाच.
गंगे जरा माणूस घरात आला का नाही त्याला जरा चांगला मान द्यायला शिक. काय
हम्म शिकवा
अगं
माणसागत.
शिकवा.
ए म्हणूनच सांगा लागले की जून जा जून जा म्हणून.
तोंड बंद कर तुझं. ओ वहिनी जेवून जावा.
हम्म, असंच करते जेवूनच जाते उगाच जरा जेवते.
हा जा जा.
हा पण तुम्ही जेवून आला असशील घरात नाही का नाही? म्हणजे जेवून जावा. मी आपली गंमत केली तुमची. बरं आलोच मी. ए यार काय झालं?
त्याच्या आईला, ए, नाम्या, अरे ते- ते बघून धूर यायला लागलाय कसला. चल, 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 त्याच्या
अरे जाळ काय म्हणतो?
आता हे काय करून ठेवलं बाई माझ्या घरात कुणास ठाऊक.
काय झालं म्हणला? अरे इचक्या ह्याचा दोर नव्हती.
मग
अरे ते कान भाजत ठेवलं होतं त्याचा दोर आहे.
हा, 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 हा.
यायला माझ्या पुंग्या टाईट करून टाकल्या सगळ्या. कसं आहे गरम गरम कशी वाप येत्या.
आहा.
अग आरतीला बोलावं थांब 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 थांब. आ. चला आता मस्त पैकी मटण खायचं. बर मी आलो त्यासनी बोलवून.
चला बर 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 चालते.
ताट घे पहिला. भुका लागल्या जीव चालला इथं आमचा.
हो बाई.
आ, आला, मला वाटलं कालवण जळलं वाटतं. अगं ते मुंडीचं कान भाजायला ठेवलं होतं कुकरवर आपल्या त्या गॅसवर.
हम्म. हा.
त्याचा दूर झाल्याला वाटलं काय कालवणच जळलं. येड बर चला जेवायचं आहे.
वय चला.
आणि खरंच काही शिजलं नाही ना हो तुमचं?
अरे बाबा नाही म्हटलं की.
हम्म, काय होती की तुम्हाला दाखवतो. बरं चला.
चला चल ग.
वय वय.
गंगीच्यात जेवली खरी, खरं माझं पोटच भरलं नाही बघा. आता जरा नाटकाला सुरुवात करते. आमचा सरपंच कुठे आहे ती बघते. मोठ्यानं बोलून चालायचं नाही, हळू बोलते. माणूस कवा येळत फोन उचलत नाही. ही मीटिंग ती मीटिंग.
हॅलो.
अहो तुम्ही कुठं आहे सा?
कोण बोलतोय?
आता कोण बोलतंय? बायकोचा आवाज ओळख ना वय.
बायको? ए ना मा उगाच चेष्टा करू नको बरं का बायकोचा आवाज काढून.
अहो डोकं बिकं फिरलंय का काय तुमचं? आधीच माझं डोकं लय दुखायला लागलंय, माझ्या अंगात काय जीव नाही बघा. तुम्ही हाय तसं पडदेशी घरी या.
शारदे?
होय.
तू बोलतीस होय?
होय मीच बोलते.
अग-
अहो माझं लय डोकं दुखायला लागलंय, तुम्ही हाय असं घरी या.
मग असा आवाज तुझा का बारीक झाला? अगं रोज तर वाघासारखी डरकाळी फोडणार तू, आता शिर्डीसारखी म्याव म्याव अं, बोलायला लागली, मला आवाज सुद्धा तुझा लागला नाही.
तुम्ही पटदिशी घरी या बरं, सांगितलंय तेवढं करा.
अगं अगं मी जरा मीटिंगमध्ये आहे इथं, ऐकत जा जरा.
ती मीटिंग पेटवा.
बरं ठेव ठेव, आलो आलो घरी लगेच, ठेव.
आता नाटक सुरू करायला पाहिजे. काय माहीत बसल्यास.
शारदे, अय शारदे.
आई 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 आई, अगं आई लय डोकं दुखायलंय बाई माझं.
अ, काय झालं तुला?
अ? अहो लय डोकं दुखायलंय माझं. काय सांग आई ग लय डोकं.
कशाने दुखायला लागलं? अगं मी मीटिंग सोडून आलोय.
पेटवा तुमची मीटिंग. इथे एवढं माझं डोकं दुखायलं त्याचं काहीच नाही वय तुम्हाला.
तू उन्हा बिनात गेलतीस का काय?
वय जरा उन्हात ते पेटवायचं होतं की बचत गट.
काय लागाय डोक्याला तापच झालाय तुझा.
ग.
चल दवाखान्यात जाऊया.
काय? अन, दवाखान्यात नको, एक गोळी घेतली आम्ही.
अगं गोळीनं काय होत नसते, चल का डोक्यावर तुझ्या बॉम्ब बिम लाव का?
अन, काय काय?
अगं, बाम लाव का बाम?
अं, बाम होय. अं,
हा बामन जरा विश्रांती पडेल, जरा डोकं राहील.
आई आई आता काय?
सगळ्या गावाची डोके की तू. अगं तसं नव, आता काय हिला बोलायचं
आता मला उठून काय करायचं होत नाही बघ आई.
म्हणजे?
आई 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 म्हणजे काय?
अगं भुका लागलं ते मला.
अं, आजच्या दिवस तुम्ही स्वयंपाक करता का?
काय स्वयंपाक मी?
वय हो तुम्ही केला तर लय बरं होईल.
अ बघ डोकं तुझं चिपून देतो मी, पण स्वयंपाक तेवढा कर.
अं, अहो मला उठून बसायलाच होईना झाले आणि काय सांगू तुम्हाला.
बरं एक काम कर, तू उठ.
अहो मी काय म्हणते, अगं आई ते नव जेवणाच कस करूया हो.
तू म्हण काय पण उठ पहिल्यांदा. हा
आई आई
कसं करूया म्हणजे जेवण बनवलं नाही का?
अहो डोकं दुखायलंय माझं, कसं जेवण बनवते मी आता? पोरं बी शाळेत नाही येतील. आई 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 वा, होय हो, आजच्या दिवस स्वयंपाक तुम्ही करता का?
काय स्वयंपाक आणि मी?
अहो होय हो, खरंच माझं लई डोकं दुखायलंय बघा, माझ्या अंगात काय जीव नाही उठून करायचं. पोरं बी आत्ता शाळेत नाही येतील, पोरं भुक्यावलेली असतील. जावा की जरा आजच्या दिवस तुम्ही स्वयंपाक करा.
अरे काय तुझं डोकं दुखतंय बरोबर आहे, पण डोकं फिरल्यात का बोलायला लागले? स्वयंपाक मी करू होय आता?
अहो एका दिवस केलं म्हणून काय बिघडतंय होय? जावा करा जा.
आणि मला काय जमतंय होय स्वयंपाकातलं? कधी केलं होय मी?
अहो मदतीला कोणाला तर घ्या, करा तुम्ही स्वयंपाक करा, माझ्याच्यानं काय होत नाही मग.
अगे अरे काय लागाय डोक्याला ताप झाला माझ्या. आता मदतीला घ्या मग आता कोणाला तरी जुल्याला बोलू
नको नको, अं, ते झिपऱ्याला फोन करा, त्याला चांगलं येतंय म्हणून जेवण.
हा.
आणि मटण बी त्या फ्रीजमध्ये आणून ठेवलं या.
म्हणजे सगळी तयारी आधीच करून ठेवली म्हण की.
अगं आई माझं लई डोकं दुखायलंय हो, तुम्ही फोन लावा.
लावतो लावतो, तू झोप शांत.
हम्म.
हॅलो, हा जिप्र्या कुठे आहे? अरे तू कुठं आहे तेवढं सांग.
आई आई
जरा घरी ये, काम आहे.
ये बाबा ये लवकर ये.
हा ये पटकन.
हं.
हा
आई.
आता एक काम कर, झोप निवांत.
हं.
जे पर्याय लागलंय बघ तू काय येतंय का जमतंय का त्याकडं.
हं. हं, बर बर करा.
हा
झाल्या उठवा जेवाय.
तू झोप शांत. डोक्याला तापल्या का एवढा वेळ लागायला होती ती बर एक काम कर आता, हे करायचं त्याला लागतं तेवढं काय सांग मला.
होय. हा बोला. काय लागतं?
अरे त्याला मटेरियल काय लागतं ते सांग की.
त्याच्या आईला मला तर कुठं माहीत आहे.
अरे ते मोबाईलवर बघून सांग की, थोडा वेळ आहेस का काय?
बरं सरपंच, अं, पहिल्यांदा लागतंय बघुलं.
बघू
घ्या बरं.
काय?
अहो मा- माझ्यातच सरपंच मोबाईल आहे, घ्या की.
बरं बरं असू दे असू दे. बघूल बघू. हा हे घेतलं बघूल.
घेतलं का?
हा, दुसरं काय बोल.
आता घ्या चाकू.
चाकू सर, इकडं बरं आहे की.
येत आहे.
तो चाकू
आता कांद घ्या, कांद.
सांग. कांदा आता कांदा का हा कांदा किती घेऊ रे?
हा घ्या की चार पाच.
चार पाच. पाच कांद.
हा.
शांते.
आई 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 गो आई आई आई.
ए अगदी हळद मीठ जिरं कुठे ठेवलं या?
अं. अहो हाय की तिथंच.
अगं मला माहीत आहे होतं, मी का किचनमध्ये असतोय रोज.
बघा की तिथं.
अगं विचारतोय तुला, सापड ना मला तिथं.
अहो तिथंच हाय, बघा जावा जरा नीट. एक दिवस काम सांगितलं तर असं आहे बाई या माणसाचं. आई ग माझं डोकं लई दुखायलंय ग.
तू झोप जरा शांत, आता करतो कस तरी बघून इकडे तिकडे. डोक्याला ताप लागा झालाय नुसता ह्यो.
करा.
आता करायची तयारी.
कसली?
कप कप सरपंच. आवरा अजून लय काम आहे सरपंच.
चला. शिजाय टाकलं बाबा एकदाशी एक तासभर झाला आता. शिजन गिर झाला असेल. ए बरं वाटतंय ना? हम्म झालंय शिजलंय आता. थोड्या वेळात तुझ्या पोटात घालतो जेवण. मी केलेला जिप्र्या शिजलं शिजलंय का बघ जरा.
आ हो, हो, हो.
आराम कर.
सरपंच जरा चला की काम आहे जरा सांगतो तुम्हाला चला.
कर.
काय झालं रे झुपऱ्या?
अ, काय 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 नाही तुम्ही झोपा.
काय नाही काय नाही तू आराम कर आराम कर.
अ, चाललंय. चला बाहेर चला सांगतो तुम्हाला काय.
अरे काय झाले?
चला सांगतो. चला सरपंच.
अरे काय झालं सांग तरी.
अहो काय झालं म्हणून काय सांगू सगळं जळलंय.
काय?
इस्कूट झालाय.
अरे सांग की काय झाले?
रांग रांगोळी झाली आहे.
आता सांग तू का तू.
अहो सरपंच आपण ते मटण शिजायला टाकलं होतं नाही त्याचा कोळसा झालाय सरपंच.
हा. काय?
बोंबलाची बाई आल्या सरपंच आता मटण काय नाही आता मार काय लागतोय सरपंच.
आला का काय रे लगा तू सगळं सांगितलं त्याच पद्धतीने मी केलं कोळसा का झाला त्याचा?
आता कुणाच्या बाला येतंय मटण कराय सरपंच? त्या आईला आता तू
आता बोंबलायला आता बाय बोंबलं माझ्या नावानं.
बोंबला नाव त्यांच्याकडे बघितलं तरी माझ्या किडनीत अटॅक येतोय सरपंच. मला लय ब- कळायचं पण झालं सरपंच काय करू कळ
थांब जरा कालवा करू नको जरा. एक काम ऐक मी काय सांगतो तेवढं ऐक.
बोला बोला.
हा ही गोष्ट आपल्या दोघात राहू दे तिला कळून देऊ नको.
अ, बर.
हा आता हॉटेलला जा नाहीतर दहाव्याव काय आणि दोन तीन ताटं पार्सल घेऊन ये.
हा हो आ काय सरपंच डोकाय बरं का तुम्हाला?
हा. काय तिला ढेकळं कळतंय वे मी केलंय का हॉटेलवरनं मागवलंय.
नाही कळत. वय वय.
फक्त ही गोष्ट तुझ्यात माझ्यात राहिली पाहिजे.
बरं बरं चला पैसे काढा. आहे का नाही ते सरपंच?
अरे हाय ती कर पैसे. अरे एक काम कर मी ऑनलाईन करतो जातो.
अ, बरं बरं करचा ना हो.
हा बापूच्या धाब्यावर जा मी करतो ऑनलाईन.
बरं बरं चालतंय सरपंच जातो बरं का.
जा बाबा.
आता निस्तारा तुम्हीच.
ए मागच्या दारानं घेऊन ये.
बरं बरं चालतंय.
हा जा. बरं जेवण कसं झालं या?
हम्म जेवणाचा काही नादच करायचा नाही. एक हम्म सुक्क रस्सा एक नंबर.
सुक्क कसं झालं सुक्क?
काय रे चिपू?
सरपंच बाय सरपंचाच्या हातात चौकश आहे.
एक नंबर चव आहे.
आ.
जेवण बनवायला माझा हात कोण धरत नाही अख्ख्या गावात.
ए, मग
होय?
जिपऱ्या सांग जिपऱ्या.
ओय सांगू?
अरे जेवण बनवण्याचं सांग.
आ.
होय होय मग दत्त जयंतीला माहेरला तुम्ही जेवण बनवत जावा बघा.
ए माहेरला याला कुठे जेवण बनते तुये गावात आमच्या आडचणवाडीत बनवतोय मी ग.
असं होय?
हा.
काय बी म्हणा बरं का जेवणाचा तुमच्या नादच करायचा नाही
ए आपला हातच कोण धरत नाही गावात अ, जेवण बनवायच्या मध्ये आणि मांसाहारी तर खट्टच खट्टच तुला आवडलं ना बस
होय होय. नादच करायचा नाही. होय मग माझं नाटक बी तुम्हाला आवडलं का अहो, होय मी नाटकच केलं होतं डोकं दुखायचं अहो म्हणजे माझं डोकं दुखतच नव्हतं मला अहो मला बघायचं होतं माझ्या नवऱ्याचं माझ्यावर किती प्रेम आहे ते
नाटक कसलं डोकं दुखत नव्हतं अग माझं प्रेम आहे की तुझ्यावर
अहो मग तुम्ही जेवण करताय का नाही मला बघायचं होतं नव म्हणून मी नाटक केलं वय
म्हणजे हे सगळं नाटक होतं होय बरं असू दे जेवण कसं वाटलं मला सांग
जेवण एक नंबरच जेवणाचा काही नादच करायचं नाही बघा आता उद्यापासनं घरी रोज जेवण तुम्हीच करायचं.
अ, काय?